त्यांच्यासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं आज <laughs> <दाँग। ते> <laughs> तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा नाही जाऊ कधी मिळणार काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही आता तिला नाही निवडून दिलं तर माझ्याशी गाठ आहे विचार करत असणार म आधी आनंद काय ठेवलंच नाही हे ते रेल्वे लाईन हे कशामुळे होतात ऐकून घेऊ सांगतो ऐका ऐक ते कशामुळे होतात ज्या वेळेस एक नियोजन केलं जात नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधीचं वाटप केलं जातं काय होतं मला सांगा बीड म्हणजे आज मगाशी शेवटी पाणी आम्ही जरा लक्षात घ्या तसलं नाही पाणी फार निरा देवघर हे जे धरण आहेत तिथं सपाट जमली इतना सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत तिथनं दादा म्हणजे म्हणाले ना त्यातनं इथनं पाईपलाईन नेता अ मला सांगा हे कधी होणार जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो जेव्हा स्थिर सरकार असतो तुम्ही त्याचं काय करणार अह यांचं एक मत पण होईल नाही कोण त्याच्यावरती हे काय तर त्याच्यावरनं भांडणं एक नेतृत्व तर तुम्ही स्वीकारा मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाही पण एक सांगतो अनेक पंतप्रधान जवळून बघितले आज मला सांगा आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी गरिबी हटाव बसाव हा बोलणं सोपं जय जवान जय किसान माझ्यावरती विश्वास ठेवू नका पण एक सांगतो विचार करा ना तुम्ही सज्ञानात तुम्हाला मताचा अधिकार आहे मग मग का, का विचार करत आज मला सांगा आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस आले जवानांच्या बाबतीत तेव्हा आज तुम्ही विचार करा किसान म्हणजे शेतकरी आज जे योजना दाबवलं असेल तुम्ही विचार करा का आम्ही सांगितलं पाहिजे आणि एक सांगतो कृपाय करा माझ्या बहिणीला निवडून द्या पगार उत्साह माझ्या नड्यावर नको पण कधीतरी आणण्याच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या नाही तर करण्याला विचाराल मग तुम्हाला माहित नाही पण मी आलो मध्ये यायला हेलिकॉप्टर भेटते म्हणलं कधी ना बसलो तर आपण जाऊ म्हणून आलो मी असं तुम्हाला वाटत असं मी आलो इच्छा करता नीट वागा नका लांब सगळे भाषण होत ते पण बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आत्ता पेंगा पण त्यावेळेस पेंग येऊन नका सांगतो नाही आता छाळाला मी येणार तुम्हाला वापून नमस्कार करतो पण 嗯。 याची प्रचार सभा नव्हती ही विजय सभा होती लक्षात घ्या आता काय बोलायचं एवढंच लक्षात ठेवा नेहमी काल पंच चुकचं होतं पंकज काय वेगळे नाही मुंडे त्यांचं मला अनेक लोकांना मिळतं त्यांचं कोण नव्हतं आमचे वडील वारल्यानंतर कोण होतं माझं बोट धायला त्यावेळेस माझं बोट केली धरली <प्थाथा> माझ्या <प्था> <त्यारेस>। गळ्याची <प्था> <त्यारेस>। शपथ <प्था> <प्> महाराज सप्पत तुम्हाला कोणी पण काय म्हणलं ना प्लीज सपद सांगतो तिला देणार नाही माझ्या बरोबर मी राजीनामा देतो आणि तिथं तिथून निवडून आणतो मग बघतो तुम्ही जण <laughs> हा <laughs> तुमच्यावर